हे देवा, माझ्या नवऱ्याचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे.
या बघ बायको, आज मला चिकन खायचे. बायको, काय बनवायला शिकते?
Butter garlic mushroom,
क्यों, मन में लड्डू फूटा?
आता काय बघते?
चिकन मलाई,
बेटा, मन में लड्डू फूटा.
आता काय बघते?
चिकन रेशमी कबाब,
बेटा, मन में दूसरा लड्डू फूटा.
काय बनवलाय?
मुगाची डाळ.
देवा तू सांग ना कुठं गेला हरवून लेकराची गा.
हो, जेवायला काय बनवू?
अरे काय पण बनव. तरी काय बनवणार आहेस?
ज्या तुम्ही सांगाल त्या.
मग दाल भात बनव.
दाल भात त्या तर सकाळीच खाल्लाय.
मग चपाती भाजी बनव.
चपाती भाजी चुटकी नाही खाणार.
मग एक काम कर, छोलेपुरी बनव.
हो, पण तळलेलं असता मला जड लागतंय.
मग अंड्याचा पोला कर.
पण आज तर सोमवार आहे.
मग पराठा बनव चल.
पण रातचे पराठा कोणीच खाला नाही बघणार.
मग एक काम करताव, हॉटेलच्या मागवताव.
पण रोज रोज हॉटेलचा काचा शरीराला बरा नाही ना.
मग कढी भात बनव यार.
पण त्याच्यासाठी दही नाही.
मग इडली सांबर.
इडली सांबरला टाइम लागतो, पहिलेच सांगायचा ना.
मग ठीक आहे चालेल, चल मॅगी तरी बनव.
मॅगी तिथं ज्या मालकी असते त्यांना पोट पण नाही भरणार.
अरे मग काय बनवशील?
ज्या तुम्ही सांगाल त्या.
तेरा भला हो.
मी बाहेरच खाईन, तू डोक्याची वाय झेड करू नको, जा.
म्हणजे तुम्हाला विचाराचा गुन्हा आहे. माझ्या आवडीचा बनवला तर खाणार नाही, न विचारला तर सांगणार नाही. हो, ऐका ना,
आता काय आहे?
माझा जाम मूड हाफ झालाय.
का?
लाडकी बहीण योजनेत मी बसत नाही ना.
आता तू बसत नाही तर मी काय करू?
मग तुम्हीच मला महिन्याला 1500 रुपये देऊन तुमची लाडकी बायको बनवा ना.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको.
हे गुगल, नेलपेंट खराब न होता भांडी कशी घासायची?
भांडी नवऱ्याकडून घासून घे.
चुकीचा आकडा सांगितला म्हणून मित्राचा खून.
हो, बाजूची नवरा बायको नुसती भांडत्यात, एकदा दोनदा बघून या जरा.
मी एकदा दोनदा बघून आला म्हणूनच भांडत्यात.
काय?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बायको चल पटापट गाय कर, लवकर टाइम झालाय.
हो, तुम्हाला किती वेळा सांगितलंय घरी दारू पिऊन येत जाऊ नका.
अरे मी नाही पेलो, घरातच पडली बाटली.
आज मी तुला नाही सोडणार. आपल्या घरी.
देवा तुझ्या गाभाऱ्याला
हो, ऐका ना, मी शॉपिंगला चालले पूजाच्या जोडीला, तिला फोन करून सांगा घरी यायला.
हॅलो पूजा, माझी बायको शॉपिंगला बाहेर चालले, तू लवकर घरी ये.
तिच्या जोडीला मी शॉपिंगला चालला.
आता मी त्याच तर बोललो.
वहिनी.
काय बनू?
तुला नाचता येतो का?
हा, मला जाम भारी नाचता येतो.
हा, तवाच माझ्या भावाला तू तुझ्या तालावर नाचवते.
कौन सा मोड़ आया जिंदगी के सफर में.